हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कशाच काय मस्त मजेत. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे एका गाण्याचं शूटिंग करण्यासाठी. गाण्याचं नाव आहे विठ्ठलाची वारी. तर अ, उशीर झाला मला हे गाणं बनवण्यासाठी, कारण आता वारी दिंडी वगैरे सगळं संपत आले आणि कारण माझे पाठीमागं बाकीचे कामं होती, त्याच्यामुळे मला काय जास्त वेळ भेटला नाही. तरी पण आता मी कृष्णाचं गाणं बनवतोय वारीचं. तर आता सध्या आम्हाला एक दिंडी पाहिजे आहे. दिंडीमध्ये आम्हाला शूटिंग घ्यायचं आहे. मला कृष्ण आहे त्याच्यामध्ये आणि पूजा पण आहे त्याच्यामध्ये. तर आता आम्ही सगळेजण चाललो आहे अकलूजला, कारण दिंड्या इकडल्या सगळ्या संपल्या आहेत, कारण पंढरपूरच्या दिशेने सगळ्या दिंड्या वगैरे गेलेल्या आहेत. कारण आता लवकरच जवळ एकादशी येते मोठी, तर त्याच्यामुळे इकडे काय दिंड्या एक पण भेटणार नाही. सगळ्या दिंड्या ज्या आहेत त्या पंढरपूरच्या मार्गे भेटतील. तर आत्ताच अं, आमचे जे कोण फॅन्स होते, भावाने कॉल केला होता, त्यांची पण एक दिंडी आहे, ते म्हटले की अकलूजला आहे. तर त्या ठिकाणी आता आम्ही शूटिंग करणार आहे जाऊन. तर अं, इथं पण आहे.
सागर, ते कृष्णाची ड्रेपरीच खालचं ओमच आणि ती ओढणी ती ओढणी घेतली ना.
हम्म. तर अं, इथं आहेत आता बावड्या आणि अं, राधू आणि ताय येणार आहे गाडीवरती, कारण त्यांच्या होतात उलट्या.
राधून
आणि आता आम्हाला शूटिंग करायचं आहे, दिवसभर सॉंगचं शूटिंग आहे. गाणं खूप छान पद्धतीचं झालंय मित्रांनो. तर हे गाणं तुम्हाला कृष्णाच्या गमती जमती या चॅनलवरती रविवारी सकाळी आठ वाजता बघायला भेटेल. तर पोरं काय गप्प बसणार नाही.
ही उचमळत ह्यांना.
ऐ ऐ खाली बसा, पटकीनं खाली बसा. ऐ ऐ कृष्णा खाली बस, चल बस खाली, पाऊस येतो, चल. ओमा खाली बस. कसा घाबरतोय, कसा थांबतोय रगेल पानावाने. तात्या खाली बस की, कृष्णा खाली बस.
हो, उभं राहिले.
काय ग बाबू? हो, हा, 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 हा मुक्याचा बाजार.
ती शेंगा खाती.
हा, तर चला चला आता डायरेक्ट जाऊ आपण अकलूजकडे आणि तिथं शूटिंग करू दिंडीमधलं, आणि नंतर अं, माघारी यायचंय, आसू सोनगावला जायचंय, त्या ठिकाणी पण शूटिंग घ्यायचंय.
चला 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 चला.
तर चला आता दिवसभर जास्त काय मला ब्लॉग ब्लॉग नाही बनवणं होणार जास्त.
ए, इथंच वाजले तर अकरा बारा ना आपल्याला
चला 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 चला.
काय काय सुचत नाही.
तर मित्रांनो, आता सध्या आम्ही अकलूज पाशी पोहोचलोय आणि बघा इथून दिंड्या वगैरे चालू झाल्या आणि भरपूर गर्दी आहे बघा. आता इकडं तुम्ही बघू शकता, इथं पुढं अशी आता गर्दी वगैरे आज सगळ्या अकलूज मध्ये चालू होणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला हा प्रश्न पडलाय की आता अं, पुढं जावं का इथं शूटिंग घ्यावं, काय समज नाही. तरी पण आता थोडंसं पुढं जाऊन बघणार आहे आम्ही. आणि आमचे जे कोण फॅन होते ना ते दिंडीमधले, तर त्यांची दिंडी जी आहे ती अकलूजच्या पुढं कुठल्या तरी अं, कारखान्यावरती थांबलेली आहे. पण जर आता जर अशी गर्दी जर असेल रस्त्याने तर गाडी पुढे जाणं मुश्किलच आहे. त्याच्यामुळं आपल्याला शूटिंगसाठी एवढं जरी दिंडीमधले पब्लिक असेल तरी चालेल. तर बघूया काय होतंय, नाहीतर आम्ही या ठिकाणीच कुठेतरी थांबून आपलं इथलं शूटिंग घेणार आहे दिंडीतलं.
तर आता मित्रांनो, आम्ही इथं बघा एका अंबाबाईच्या मंदिरामध्ये आलो होतो शूट करण्यासाठी. इथं शूट केलं आम्ही आणि आता इथून निघतो या अं, पुढं. आम्हाला मेन म्हणजे महत्वाचं दिंडीतलं शूट घ्यायचंय, पण इथल्या माणसांकडून असं समजलं की अकलूजमध्ये भरपूर गर्दी आहे, त्याच्यामुळे आम्ही काय अकलूजला जाणं कॅन्सल केलेलं आहे. आता इथंच बघायचं, शूट घ्यायचं. तर चला, वरतून व्ह्यू दाखवतो तुम्हाला मी. हा बघा, ही स- इथून इथून इकडं सराटीला रोड जातो. आणि तर हे कुठलं लोकेशन आहे काय माहित नाही. थोड्या. तर आता गंधाचा सीन आहे, तर गंध लावण्यासाठी ह्या छोटूला बोलवले. तुझं काय नाव आहे?
रोहित.
रोहित. तर रोहित आता गंध लावणार आहे. लोक देतात का पैसे रे?
हो.
अं, आता दुपार झाली, सकाळपासून किती जमले?
साठ रुपये.
साठ रुपये जमले का? ओके. म्हणजे जास्त लोक लावून घेतात का नाहीत घेत?
लावतो.
लावतात. पैसे काय काय देत नाहीत ना?
हा.
बर बर, ठीक आहे. मी किती देऊ?
द्या आता किती द्यायचे तेवढं द्या.
तिघा जणांना लावायचं आहे.
द्या किती द्यायचे.
नाही.
हा चल, जावा जावा. कृष्णाला घे की. आता हे काम कर, असं कृष्णा धर. महाराष्ट्र येत
हा
पुढं.
हा. मित्रांनो बघा, शूटिंग आमचं दिंडीतलं संपलं आणि पाऊस आला, म्हणजे देवाने पण साथ दिली शूट करण्यासाठी. आता आम्ही ब्रेक घेतलाय थोडासा. ब्रेक घेतल्याच्या नंतर आम्ही जाणार आहे अं, दुसरीकडे शूटिंग करायला.
काय म्हणतो? ब्या वाटतंय काय?
भारी लोकेशन भेटला.
तर किती मस्त मोसम झालाय मित्रांनो बघा. आणि ह्या पुलावरचं शूटिंग आमचं संपलं आहे आणि आता आम्ही निघलो आहे बारामतीकडे. पाच वाजल्या तर अर्धच गाणं होतंय, काय पूर्ण काय गाणं होत नाही, त्याच्यामुळे उद्या बाकीचं राहिलं सीन घ्यायचं. तर आता घरी जायचं, पावसाचं वातावरण झालंय. इकडे बघा, हे पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर चल ए पूजा, चल ना, कवर बसते इथं.
अहो आताच बसली, फोटो काढाय.
हा काढतो, चल.
बघा ना कसलं भारी.
घरी आलोय मित्रांनो आणि भूक तर लय कचकाटून लागले. फोन करून आधीच आयला सांगितलं होतं की आई जेवण काहीतरी बनव, कारण सकाळपासून आम्ही काहीच खाल्लं नाही. म्हणजे बाहेर खाल्लंय थोडंफार, पण त्याचं काय एवढं पोट भरलं नाही. तर इथं आता आईने मस्तपैकी बेसन हाटलंय. बे भाकरी केल्या का?
एक भाकर केली, पटकीने जेवायला बसायचं लगेच.
ओके ठीक आहे. तर चला आता गरमागरम बेसन खाऊया. अवतार खूप बेकार झालाय आणि राहिलेलं शूटिंग उद्या घेऊया. तर चला आता जेवण करू, फ्रेश होतो आधी. तर मित्रांनो जेवण केलं आणि डायरेक्ट बेडवरती येऊन झोपलो मी, कारण माझं आहे ना हे माथा खूप दुखतोय, कारण मी सकाळपासून जेवण केलं नव्हतं, त्याच्यामुळं डोकं दुखायला लागलं आणि उचमळणं पण होत होतं. तर थोडंसं जेवण केलं आणि डायरेक्ट झोपलोय. आता आठच वाजले, तर जास्त पण वेळ नाही झाला. तर डायरेक्ट आता उद्या सकाळी उठून राहिलेलं शूट करायचे, झोप पण झाले पाहिजेत. आणि उद्या मात्र जेवण करून जाणार मी. बेकार हाल होतात, तर बाहेरचं काय खाल्लं तर लय हाल होतात. तर सर्वांना इकडेच गुड नाईट, बाय बाय. आणि इकडं पण पूजा झोपली खाली तिकडं. तर चला सर्वांना good night, so bye bye. हे गाणं लवकरच भेटेल आहे तुमच्या कृष्ण जगंत जमत किंवा Pandurang Waghmare Comedian या चॅनलला. Bye bye, good night.